सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना मी अभिवादन करतो. वेळेचं भान ठेवून माझं म्हणणं एकदम थोडक्यामध्ये सांगतो. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, इतर सर्व मान्यवर, वेळेअभावी सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही. मित्रांनो, ही लढाई लोकसभेची निवडणूक आहे. 5-6 वाक्यामध्येच हे केंद्र सरकारचं काम मी तुम्हाला सांगणार आहे. हे केंद्र सरकार म्हणजे काय, तर मित्र उद्योगपतींना धंदा, त्या माध्यमातून बीजेपीला चंदा, विरोधकांना ईडी सीबीआयचा फंदा, शेतकऱ्यांचा झालाय वांदा आणि बेरोजगारी आणि महागाईच्या बोंबा, याच्या पलीकडे हे केंद्र सरकार नाही. इव्हेंटबाजी आणि जुमल्याचे हा सगळा फंडा आहे. आणि म्हणून या सगळ्या येणाऱ्या काळामध्ये आपण हा विचार करून आम आदमी पार्टी सर्व शक्तीनिशी या इंडिया गठबंधनमध्ये हे तिन्ही उमेदवार, मला खूप आनंद वाटतोय की सर्वसामान्य नागरिकांसारखे सर्व इथे खाली बसले आहेत आणि मी त्यांना नमन करतो, सगळ्यांना विनंती करतो की असे उमेदवार आपल्याला लोकसभेत पाठवावे लागणार आहेत. कसब्यामध्ये धंगेकर साहेबांनी ट्रेलर दाखवला, पूर्ण पिक्चर आता हे तीन उमेदवार या लोकसभेमध्ये या भाजपला दाखवणार आहेत. पण मित्रांनो, ही लढाई होईल, आपण जिंकू, परंतु यामध्ये तुम्हा आम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे. हे सरकार फक्त उद्योगपतींसाठी काम करतं, यामध्ये शेतकऱ्यांसाठी काही नाही, बेरोजगारांसाठी काही नाही. पेपर फुटतायत, शेतकऱ्यांवर लाठीमार होतोय, त्यावर कुणी ब्र काढत नाही. सर्वसामान्यांसाठी जे छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या राज्याचा जो आचार आणि विचार या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये रुजवला, त्या रयतेला सर्वसामान्यांना कोणी वाली नाही. आदरणीय पवार साहेबांनी तो वारसा गिरवला आणि ते राज्य परत आपल्याला या महाराष्ट्रात देशात आणावं लागेल. आणि म्हणून ती सगळी जबाबदारी तुम्हा आम्हावर आहे. नेते मंडळी समोर असतात, पण तुम्हा आम्हाला मला एक काम द्यायचं आपल्या कार्यकर्त्यांना. येणाऱ्या काळामध्ये माझं तुम्हाला विनंती आहे, आव्हान आहे, प्रत्येक कार्यकर्त्याने 50 फोन दररोज आपण आपल्या संपर्कामध्ये केले पाहिजे. 20 कुटुंबाची आपण आपली भेट घेतली पाहिजे. आम आदमी पार्टीचा या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी हे काम करणार आहे. माझी इंडिया आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना हे आव्हान आहे. फक्त सभा अटॅक करून नेते लढत आहेत, परंतु आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी इथं आपण संकल्प करू की 50 फोन मी दररोज करणार, 20 कुटुंबामध्ये आपण या ठिकाणी पोहोचणार. वैयक्तिकरित्या कुणाचा फोन येतोय, माझं नाव कोण घेतंय, कुठे मला बसवतंय हा विचार न करता ही तुमची आमची सर्वसामान्यांची लढाई आहे.
हुकुमशाही विरुद्ध जनता ही लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपण सगळे सैनिक आहोत. ही भावना आपण सगळ्यांनी ठेवली, एकजुटीने काम केलं तर इंडिया आघाडीचे सर्व उमेदवार 100% या ठिकाणी उमेदवार विजयी होणार आहेत. एक शेवटची गोष्ट मला सांगायची, ईडी सीबीआयचा वापर करून आमचे नेते अरविंदजी केजरीवाल असतील, मनीषजी सिसोदिया असतील, यांना जेलमध्ये टाकवलं. काय गुन्हा होता त्यांचा? त्यांनी शिक्षणामध्ये क्रांती केली, गरिबांना मोफत आरोग्य दिलं. अशा लोकांना तुम्ही जेलमध्ये टाकताय आणि ज्यांच्यावर घोटाळ्यांचे आरोप करताय त्यांना मंत्रिपद देतायत. हे बीजेपीचं सरकार आहे. काँग्रेस पार्टीचे अकाउंट फ्रीज केले, दोन पक्ष फोडले, परंतु मी सांगतो, माझं प्रामाणिक मत आहे, तुम्ही नेत्यांची बेरीज केली परंतु जनमताची मात्र वजाबाकी झाली, हे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसून येईल. आणि येणाऱ्या काळामध्ये 100% या तिन्ही उमेदवार ज्यांनी आपल्या समोर बसलेत यांना उंचीवर नेऊन ठेवायचं काम तुम्हा आम्हा सगळ्यांना करायचं आहे. हा संकल्प आपण या ठिकाणी करू. पुन्हा एकदा तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आपण ग्राउंडवर काम करू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.